नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळचे वाजले साडेसहा. चला तर मग तुम्हाला दिवस उगवलेला दाखवते, किती छान उगवला आहे ते. तुम्हाला दाखवते सकाळचं वातावरण गावाकडचं. दिवस आपला उगवून वर आलाय, हे बघा. आणि इथं आपलं अंगण हे स्वच्छ झाले. इथं चाललंय झाडलोट. झाडलोट झाली आता. चला तर मग स्वयंपाकाला सुरुवात करूया. वर्षा झाडलोट करते तोपर्यंत बाहेरचं काम बघते ती, मी तोपर्यंत घरातलं काम करते. घरातलं काम म्हणजे मुलांना शाळेत जायचं असतं, तर त्यांच्या नाश्त्याची जेवणाची सोय करायची, म्हणजे पटकन उरकतं पटापट केलं म्हणजे. चला तर मग त्यांना नाश्त्यासाठी करायचं आपल्याला शिरा. आणि आज एकादस पण आहे आणि आमच्या घरात तिघाची एकादस असती आणि तिघाची नसती, कारण का तिघांना शाबू करायचा असतो आणि तिघांना नसतो. भाऊजी नाही आहेत, भाऊजी गेलेत गाडीवर. आणि इथं केलं मुलांसाठी शिरा. शिरा झाला आपला तयार होऊन. ए आदू, चला शिरा खायला. बाल्या चला, बाल्याला आमचं शिरा खायचंय. शिरा खायचंय का बाल्या? चला मग घ्या. तोंड धुलंय का? धुला? ब्रश करून आलाय तोंड धुवून, त्याला भूक लागते लवकरच. चला शिरा देते तुला मग. बाल्या शिरा कसं झालाय? चांगला झालाय का? आवडतो का तुला? बर खावा हा आता. तर शिरा झालाय करून आता आणि बाल्याला पण दिलाय खायला. चला तर मग आता आपल्याला भाजी टाकायची, भाजी करायची भाजी करायची फ्लावरचे. मी फ्लावर चिरून घेतलाय आणि पाणी उकळायला ठेवलं होतं, त्या फ्लावर टाकलाय त्यात, कारण का असं पाणी कोमट करून घेतलं की त्यातल्या आळ्या ते बाहेर निघतात आहेत, त्याच्यामुळं उकडून घेते आता जरा फ्लावर. आणि इकडे ठेवलेत आपल्याला शेंगदाणे भाजून, हे बारीक करायचे आहेत आपल्याला चांगले, म्हणजे शाबूला ते होतात. चला मग स्वयंपाक करून घेते आणि स्वयंपाक करून झाल्यावर तुम्हाला दाखवते. आणि इकडे बघा खिडकीतनं किती छान असा प्रकाश पडतोय. अजून कुणाला खायचंय शिरा? बापू आलाय शिरा खायला. चला चला सगळ्याला देते शिरा, चला. तर इथं आपला फ्लावर करून झालाय आणि बघा हिरवागार असा मिरच्या आणले ते रानातनं शाबूसाठी.
सकाळ सकाळ तोडून आणले ते शाबू करायला. तर आता इथं करणार आहे मी भगर, मामासाठी भगर. इथं झालं शाबू तयार करून. आणि इकडं मुलांची चालू आहे घाई शाळेत जायला. कोण बाटली भरतोय. चला सगळ्यांचं आवरून झालं आता, ह्यांचा डबा भरायचा आहे. इथं चपाती झाले ते करून मुलांचा डबा भरून दिले ते. चपाती आपली नव्या गव्हाची किती टम्म अशी फुगली. इथं एकादशीसाठी घेतले पापड तळून, वगैरेचे पापड आहेत हे. इथं बस येस तोपर्यंत सायकल खेळतोय बापू. आवरून झालं यांचं. बसची वाट बघताय काय? बर, उलट मारतोय काय?
ए, धडक रे बाळा.
बस आली, मुलांची मुलं गेली शाळेत. हे बसलेत बाहेर जेवायला. आज एका एखादा शाबू कसं झालंय हो?
हा दे. चांगलं झालं.
चांगला झाला. तर कपडे भांडी सगळे तसेच ठेवलेत. नऊ वाजले आता. परत दुपारनं लय ऊन पडतं म्हणून आम्ही आता लवकरच चाललो आहे. मिरची खुरपायची आपल्याला. चला तर मग मिरची खुरपायला जाऊया. आलं की मग बारा एक वाजता यायचं आणि मग कपडे भांडी करायची, जेवण करून कपडे भांडी करायची. चला तर मग जाऊया, कारण का सोलापूर जिल्ह्याचं तापमान खूप वाढलं आहे, ऊन भरपूर पडतंय. चला तर मग जाऊया खुरपायला. वर्षा गेली पुढं, मी पाणी घेऊन जाते आता पण मागणं. ह्या वर्षी आपल्या इलायची चिंचला भरपूर फळ लागले. हे बघ लय फळ आले. आणि काय काय अशा चिंचा आहेत त्या का अशा पडते त्या खाली, पाखरं खाते ते, भरपूर पडले ते. आणि आंबे पण छान आलेत ह्या वर्षी, सगळ्या आंब्याला आंबे आलेत. चला मग आता खाली जाऊया. आणि इथं बघा खारुताई आपली कशी बसली आहे झाडावर. तिला खाली उतरायत नाही, वरनं चढते आता. आली वर खारुताई. पाणी घेतलंय आता मी निघाली खाली. आणि नऊ वाजल्यात तरी बघा कसलं कडक ऊन पडलंय. आणि परत मग दुपारनंतर तर लय भरपूर पडतं ऊन, त्याच्यामुळे लवकरच चाललं आता खुरपायला. जेवण ते झाले ते सगळ्यांचे. आज एकादस होती. शाबू बी झाला, लेकरं गेली सकाळी शाळेत. चला मग आता दिवसभराची कामं करायची, आता खुरपायची मिरची. चला खुरपायला जाऊया. जाता जाता तुम्हाला दाखवते आपलं भुईमुग किती छान उगवलाय ते. हे बघा आपला भुईमुग उगवलाय.
भुईमुगाला दुसरं पाणी दिलंय आता, चांगला उगवून आलाय आता. चला जाऊया आता खाली.
रानात काय हवं का झालवड करायची, उचलून टाकायचं. थोडं मुतारी पडती, चांगलं येईल पुन्हा गिनी गोल लावलं.
तर हे एक पात खुरपून झाले बघा, गवताचं ढिगारा घातले ते लगेच. इकडचं पण झालंय खुरपून. तर आता लागलो दुसऱ्या पातीला. चला तर मग लागूया दुसऱ्या पातीला. तर इथनं इकडून खुरपून झालं आपलं. तर आता वाजले ते बारा, भरपूर ऊन झालं आता. घरी जायचं आता, गवत गोळा करायचा आहे. चला तर मग करूया गवत गोळा. झालं नाही का अजून? झालं. गवत गवताचं गोटोडं घेऊन आलो आता. गुरु बघा वरडायला लागले ते, त्यांना टाकायचं आता. पोरं आले ते शाळेत ना आताच. हा होय, कोणी सोडलं तुम्हाला? स्वराच्या पा
स्वराच्या पप्पाने मग माघारी आलो चालत.
होय,
पहिल्यापासून आलो.
थांब थांब.
एक वाटाने चालायला लागला. मी मागणं चाललो कडेने चालू चालू माघारी पण. हॅलो मित्रांनो, हागी खाऊ. आरी आरी भुंगारा, आरी आरी भुंगारा,
सावलीला बसून बसून झोका खेळते ते लेकरं. त्या आंब्याला हात लाव पाय लावते बाबा.
आरी आरी भुंगाराची, आरी आरी भुंगाराची, आरी आरी भुंगारा.
तर जेवण ते झालं आमचं आत्ताच. तर दुपारचे वारे सुटले. हे बघा आंबा कसं हलतोय अजून. आता इथं कपडे भिजत घातले होते जाताना खाली मिरच्या करपताना. आता कपडे धुवून घ्यायचे इथं, इथं कपडे धुवायचे आणि इकडं भांडी घासायची ती. भांडी पण भरपूर पडलेत इथं. चला तर मग घासून घेतो. ऊन पण भरपूर पडले कडक. चला तर मग घासून घेऊया.
काय करता तुम्ही?
तर आता वाजले ते चार. इथं मुलं लागले चिंचा काढायला, लाईन चीच काढायला लागले ते.
आई ते काय अ ते काय गेलो तर तिथं
दिसते आता छको, दिसते दिसते छको.
इकडे.
दिवस मावळा लागलाय हळूहळू. चला तर मग आता घरी जाऊया आपण. चिमणे पाखरं पण आपल्या आपल्या घरी चाललेत आता.